नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे एक जुनी पॅन्ट आहे, म्हणजे फाटलेली वगैरे कुठं नाही झाली, पण बघा उन्हामुळे टाकून टाकून ना तिचा कलर एकदम डल होऊन गेलेला आहे. तर त्याचा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यापासून आपण सुंदर अशी बॅग बनवणार आहोत. बघा बॅग म्हणू शकता, पिशवी म्हणू शकता, शॉपिंग बॅग म्हणू शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा हे खालचे कड आहेत ना, हे थोडे जाड असतात, हे आपण कट करून घेऊ. उलटीच ठेवले आहेत मी तर बघा हे जाड भाग आहेत ना ते कट करून घेऊ आपण, म्हणजे आपली सुई वगैरे काय मोडणार वगैरे नाही. आता इथं बघा आपण काय करायचं आहे, ही पॅन्ट आपण आहे तशी ठेवायची आहे, फक्त इथं उंची टाकून घ्यायची आहे. इथं मी घेतले आहेत बघा सोळा इंच, बाकीच्या नंतर आपण लागलं तर एक्स्ट्राच तिकडून कट करू. आधी मोजून घेऊ किती होतं का या पद्धतीने बघा. आता इथं आपण ओपन करून घेऊ. आता हे कडेचा सुद्धा भाग आपण कट करून टाकू. सेमेचा सुद्धा आपण तसा पार्ट तयार करून घेऊ. कुठला एक साईडचा पार्ट आपण कट करून टाकू. या पद्धतीने बघा आपण कट करून घेतलेले आहेत. आता माझी रुंदी सोबत दाखवते बघा. आता वरच्या साईडला थोडंसं जास्त आहेत बघा, असं या ठिकाणी आहे साडे चौदा इंच, या ठिकाणी आहे तेरा इंच, वर थोडं जास्त आहे. आता हा असं ठेवतो आपल्याला. आता आपण काय करायचं आहे, सोळा सोळा इंचाच्या दोन पट्ट्या कट करायच्या आहेत. आता इथं रुंदी आहेत मी बघ इथून घेत आहे, बघ इथं फोल्ड बाजू आहेत ना आपली, इथून घेत आहे अडीच इंचावरती, म्हणजे आपलं पाच तुम्ही डबल केलं तर आपण सोळा इंच बघा इथे येतं आपलं.
या पद्धतीने असे आपण दोन पार्ट तयार करायचं आहे. बघा हाय तसंच ठेवायचं, व्यवस्थित सरळ कट करून घेऊ आपण. हे बघा इथं थोडंसं जास्त एक्स्ट्रा ना हे सरळ कट करून घेऊ. अशी एक पट्टी दुसरी पण कट करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा दोन स्ट्रीप पण आपण कट करून घेतले आहे आणि दुसऱ्या सुद्धा दोन स्ट्रीप कट करून घेतल्या आहेत. इथं हे आपल्या हँडलसाठी आपण केलेलं आहे. याचं सुद्धा तुम्हाला माप दाखवते. इथं बघा अडीच इंच या सुद्धा घेतलेला आहे, लांबीला या एकोणावीस इंच घेतलेला आहे. तुम्ही लहान किंवा मोठ्या घेऊ शकता. चला तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवते याची मी. या ठिकाणी बघा आता जो जॉईंट आहेत ना तर शिलाई असते तिथे आपण एक पट्टी क कट करून घेतली आहे. ती बघा अशी जॉईंट करायची शिलाईवरती आणि दुसऱ्या साईडला बघा अशी फोल्ड करून ना म्हणजे आपली जी शिलाई आहेत ना ती झाकून जाईल अशा पद्धतीने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. कारण जी उलटी बाजू आहेत ना ती आपण वरच्या साईडला लावणार आहे, जी फिकट बाजू आहे ती आजच्या साईडला लावणार आहे. अशा पद्धतीने इथं बघा मी शिवून घेतला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बघा पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. बघा इथं इथं सुद्धा सेम त्याच पद्धतीने पट्टी जॉईंट करून घेणार आहेत मी. आता हे बघा इथं दोन्ही पण पट्ट्या आहेत ना जॉईंट झाल्या आहे. तर वरच्या साईडला काय करायचं आपण ना बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं. तर आता बघा इथे वरच्या साईडला आहेत ना डबल फोल्ड करायचं आणि आपण शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पार्टला सेम याच पद्धतीने करायचं आहे बघा आपल्याला. बघा अशा पद्धतीने आता दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण बघा वरच्या साईडने डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा आपले दोन्ही पण पार्टला आहेत ना वरच्या साईडने शिलाई मारून झाले आहेत. व्यवस्थित सारखं बघून घ्यायचं. बघा ज्या आपण ज्या पट्ट्या कट केल्या होत्या ना त्या सुद्धा बघा आपण थोड्याशा अशा डबल फोल्ड करायच्या आणि शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण याला अशा पद्धतीने.
बघा इथं काय करायचं आपल्याला, हे दोन्ही पार्ट आहेत ना खालच्या साईडने आहेत ना जॉईंट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा मी सरळ जॉईंट करून घेतले आहे. ते डबल शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. ते व्यवस्थित शिलाई मारून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं बघा हे पार्ट आहेत ना, इथं बघा मोजून घ्यायचं व्यवस्थित आहे का नाही आपली पट्ट्या आहेत त्या. जर जास्त जास्त असेल ना तर कट करून टाका किंवा वरच्या साईडने डबल फोल्ड करा जास्त. बघा सेंटर काढायचा, सेंटरला सेंटर जॉईंट करायचा. अशा पद्धतीने आपल्याला बघा डबल स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडने पट्टी जॉईंट करायची आहे. ही सुद्धा बघा एक्स्ट्राची आहे ती कट करून घेतली मी. अशा पद्धतीने बघा दोन्ही पट्ट्या आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. असं पकडायचं आपल्याला आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं याच्याने स्पेस आहेत ना खूप जास्त तयार होतो पिशवीमध्ये आणि पिशवीचा जो लुक आहे तो पण खूप छान दिसतो. सेम त्याच पद्धतीने बघा या साईडला सुद्धा पट्ट्या आहेत ना डबल फोल्ड करून आपण शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी डबल. अशा पद्धतीने बघा मी इथं शिलाई मारून घेतली आहे, डबल डबल शिलाई मारल्या. थोडंसं जाड असल्यामुळे दोरा वगैरे तुटतो. पॅन्टचं कापड आहेत ना एकदम जाड असतं. आता बघा अशा पद्धतीने आपली आहेत ना ही पिशवी सुईची करून घेतली आहेत बघा. आता इथं तुम्ही कडेनेला बघा शिलाई वगैरे देऊ शकता, दापटीप वगैरे. आता इथं आपण बघा स्ट्रीप जॉईन करून घ्यायची आहे, फक्त सेंटर काढायचा दोन्ही पण साईडचा आणि दोन दोन इंच अंतर सोडून स्ट्रीप आहेत ना बघा अशी डबल फोल्ड करायची. लांबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता कमी जास्त. अशा पद्धतीने बघा आपण स्ट्रीप जॉईंट करून घेणार आहोत. जास्त मोठं नाही करायचं तर पिशवी आपण हातामध्ये पकडल्यानंतर त्या खाली चालतात, पिशवी होती लोळत चालते. आता इथे बघा डबल फोल्ड करायचं आपल्याला आणि लॉक करून घ्यायचं शिलाई. दोन्ही पण साईडने बघा आपण स्ट्रीप जॉईंट केली आहे. तुम्हाला कशी वाटली ही पिशवी नक्की सांगा. सुंदर अशी पिशवी तयार झाली. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओ.